शेतकरी बंधूंनो, तुमचा कांदा साधारणपणे 25 ते 30 दिवसात झाला असेल, त्याला खत टाकायचं आहे, खताचा डोस द्यायचा आहे. सुरुवातीला कुठला डोस दिलेला आहे, पहिला डोस टाकायचा आहे त्या सर्व शेतकरी बांधवांसाठी आजचा हा व्हिडिओ आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मेंढे, सचिन मेंढे Krishi Mitra या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. उन्हाळी कांदा उत्पादक शेतकरी बांधव ज्यांचा कांदा साधारणपणे 25 ते 30 दिवसाच्या अंतराचा आहे, म्हणजे ज्यांची तणनाशकाची फवारणी झाली, <clears throat> सुरुवातीला कुठलाही डोस टाकलेला नाही, बेसल डोस टाकलेला नाही, किंवा पहिला खताचा डोस टाकायचा आहे किंवा एकच डोस टाकायचा आहे, पुढं जे लिक्विड विद्राव्य खतं आहेत ते विद्राव्य खतं देणार आहेत, त्यांच्यासाठीचा आजचा व्हिडिओ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. <clears throat> तर मित्रांनो, उन्हाळी कांदा, पावसाळी कांदा, त्याच्यानंतरचे कांदे, सगळे कांदे गेले बऱ्यापैकी शेतकरी बांधवांचे, काहींचे काढणीला आहे, परंतु आता लोकांना अपेक्षा आहे, आशा आहे उन्हाळा कांद्याची. आणि उन्हाळा कांदा हा दोन बेसिसवरती पिकवला जातो. बाजार असतील तर लगेच विकायला, बाजार नसतील तर ठेवायला. आणि जर सुरुवातीपासूनचं योग्य व्यवस्थापन, योग्य मॅनेजमेंट केलं तर कांदा हा 6 ते 7 महिने व्यवस्थितपणे टिकू शकतो चाळीमध्ये, व्यवस्थितपणे त्याची जर काळजी घेतली. पण ती काळजी चाळीमध्ये कमी प्रमाणामध्ये आणि शेतामध्ये जर जास्त घेतली लागवडीपासून तर त्याचा आपल्याला परिणाम जाणून येतो, कांदा टिकवण्याची क्षमता वाढते. तर कांद्याची साईज, कांद्याच्या पातीची संख्या, कांद्याची मान हे सगळं होण्यासाठी सगळा परिणाम असतो तो NPK, nitrogen, phosphorus, potash, नंतरचे जे मायक्रोन्यूट्रिएंट, सिलिकॉन, सल्फर हे सगळे घटक महत्त्वाचे असतात. आणि हे सगळे घटक त्या त्या स्टेजला गेल्यानंतर सुरुवातीच्या स्टेजपासून तर काढणीपर्यंतचे जे शेवटचं पाणी देतो तिथपर्यंत जर आपण ठराविक पद्धतीनं खत व्यवस्थापन केलं आणि फवारण्यांची योग्य व्यवस्थापन केलं, कमी फवारण्या, खत व्यवस्थापन, सशक्त कांदा पीक हे जर का केलं तर आपला कांदा 100% चाळीमध्ये टिकल, 100%. म्हणून जे उन्हाळी कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आजचा व्हिडिओ बनवला. व्हिडिओ आहे की उन्हाळा कांद्यासाठी पहिला जो बेसल डोस आहे, पहिला कांदा पिकासाठी जो खतांचा डोस आहे, रासायनिक खतांचा डोस आहे, तो कुठला द्यायचा. तर शेतकरी बंधूंनो, त्याच्यासाठी मी आपल्याला काही कॉम्बिनेशन सांगतोय. ते कॉम्बिनेशन का सांगतोय हे मी खताचा डोस सांगितल्यानंतर सांगतो, त्याच्यामध्ये कुठले घटक आले, काय काम करतील हे सुद्धा सांगतो. तर आपल्याला साधारणपणे <clears throat> तणनाशक किंवा खुरापणी झाली असेल, आता बरेच जण खुरापणी काही करत नाही, पण तणनाशक झालं असेल, तणनाशकानंतरची फवारणी झाली असेल किंवा तणनाशकानंतर आपल्याला जर का खताचा डोस टाकायचा असेल तर आपल्याला टाकायचं त्याच्यामध्ये प्रति एकरी डोस या, हा जो डोस आहे तो प्रति एकरचा सांगतोय, म्हणून लिहून घ्या किंवा आपण पुन्हा व्हिडिओ रिपीट करून बघू शकता, मी काही स्क्रीनवरती देत नाही. त्याच्यामध्ये टाकायचं आपल्याला प्रति एकरी single super phosphate 2 bag, single super phosphate 2 bag दाणेदारमधलं, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचं आहे 18-18-10 एक बॅग, 18-18-10 एक बॅग. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे 1846 किंवा 1026 दोन्हीपैकी एक, कुठलंही आपल्याकडे जे अवेलेबल असेल, म्हणून मी आपल्याला त्याला पर्याय सांगितलं 1846 DAP किंवा 1026, 1026 26 याच्यापैकी एक गोणी ॲड करायची. आता हे झाले 3 मेजर गोण्या 50-50 किलोच्या. त्याच्यानंतर याच्यामध्ये युरिया घ्यायची नाही आपल्याला. आता याच्यामध्ये घ्यायचे साधारणपणे 15 किलो सिलिकॉन बेसल डोसला खालून टाकायला. सिलिकॉनचं महत्त्व मी सांगितलेलं आहे, सिलिकॉन घ्यायचं. त्याच्यानंतर मायक्रोन्युट्रिएंट येते, मायक्रोन्युट्रिएंट 5 किलो आणि त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे सल्फर 10 किलो. हे कॉम्बिनेशन आपल्याला वापरायचं आहे. मी पुन्हा सांगतो, DAP 1846 किंवा 1026 पैकी एक. त्याच्यामध्ये मी सुरुवातीपासून सांगतो पुन्हा, सिंगल सुपर फॉस्फेट दाणेदार स्वरूपातला हे, त्याच्यानंतर 1026 किंवा 1846 याच्यापैकी एक, किंवा त्याच्यानंतर 18-18-10 एक गुणी त्याच्यामध्ये टाकायचे 5 किलो मायक्रोन्युट्रिएंट, साधारणपणे 15 किलो सिलिकॉन आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचे गंधक 10 किलो. हे जर का आपण घेतलं तर आपल्याला साधारणपणे जर पुढं कांदा फुगवण्याच्या वेळेस जर का आपल्याला गरज आली तर फक्त 05234 आणि 0050च लागणार आहे, पुन्हा डोससुद्धा टाकू नका. आता मी सविस्तर सांगतो आपण काय काय घेतलं याच्यामध्ये. 18-18-10 घेतलं आहे, 1026 किंवा 1846 घेतलं आहे. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये घेतलं सिंगल सुपर फॉस्फेट, ही जी खतं आहे, सिलिकॉन घेतले, मायक्रोन्युट्रिएंट घेतले आणि गंध घेतले. ही जी खतं आहे याच्यामध्ये आपल्याला नायट्रोजन गेले, फॉस्फरस गेले आणि पोटॅश गेले. पण हे देत असताना आपण आता देत असताना हे काय होणार आहे, याच्यातले काही घटक हे स्लो रिलीजिंग आहे. नायट्रोजन लगेच कांद्याची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ आहे, 15 20 20 25 दिवसाचा 30 दिवसाचा आसपासचा कांदा असेल तर त्या व्हेजिटेटिव्ह ग्रोथसाठी नायट्रोजन लागणार आहे, तो लगेच त्याला रिलीज होईल, कांद्याच्या मुळांपर्यंत जाईल आणि कांदा ओढून घेईल. नंतर फॉस्फरस लागणार आहे. फॉस्फरस काय काम करणार आहे, आपल्या कांद्यामध्ये व्हेजिटेटिव्ह ग्रोथ आणि कणखरपणा आणि पातींची संख्या जास्त. पातींची संख्या का जास्त, तर आपण सांगितलेल्या व्हिडिओमध्ये जेवढी पातींची संख्या जास्त तेवढे कांद्याचे लेअर जास्त, जेवढे कांद्याचे लेअर जास्त तेवढे, जेवढे कांद्याचे लेअर जाड तेवढी कांद्याची साईज. आणि याच्यासाठी मी सुरुवातीपासून सांगतोय, कांद्याची साईज करायची असेल तर सुरुवातीपासूनच आपण याच्यावरती काम केलं गेलं पाहिजे. ओके, फॉस्फरस, त्याच्यानंतर पोटॅशसुद्धा गेलेलं आहे, सिंगल सुपर फॉस्फेटसुद्धा गेलेलं आहे. हे सगळे काही घटक आहेत त्या त्या स्टेजला कांद्याची पात तयार होताना, कांद्याची पातीची वाढ तयार होत असताना, पातींची संख्या वाढवण्यासाठी, कांद्याची मान जाड होण्यासाठी फॉस्फरस दिलेला आहे. आणि शेवटी जे पोटॅश दिलेलं आहे आपण, ते पोटॅशसुद्धा आपल्याला याच्यामध्ये कांद्याची जी साईज होताना कांद्यामध्ये तिखटपणा येण्यासाठी सल्फर दिलेलं आहे.
कुठल्याही दुय्यम अन्नद्रव्याची कमतरता भासू नये, कांद्याची वाढ साईज व्हावी, अपटेक चांगलं व्हावं, याच्यासाठी मायक्रोन्युट्रियंटसुद्धा दिलेलं आहे. आणि सिलिकॉनचं कार्य तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे. सिलिकॉन कांदा पिकाला पाहिजे म्हणजे पाहिजे. जमिनीतून देत असेल तर 15 किलोपर्यंत द्या. काही जण म्हणतात 15 किलो जास्त आहे, पण मी सांगतो उन्हाळा कांद्याला जास्त नाही, मी तर 15 ते 20 किलो सांगेल. याचं कारण असं की आपल्याला जर कांदा साठवायचा असेल तर सिलिकॉन त्याला काजळी न येऊ देण्यासाठी मदत करतं, सल्फर त्याच्यामध्ये मदत करतं. आणि हे वापरण्याचं कारण काही शेतकरी बांधवांनी मला विरोधी कमेंट केले की तुम्ही एवढे जास्त सांगता चुकीचं नाही का? अजिबात चुकीचं नाही. कारण त्याचं कारण असं की कांद्याला काजळी न येऊ देण्यासाठी हे सल्फर आणि सिलिकॉन आहे ते पुढे भविष्यामध्ये आपल्या जी चाळ आहे त्या चाळीमध्ये काम करत असतं. आणि म्हणून मी एवढं सांगत असतो, आता थोडा खर्च वाढेल पण पुढं जी होणारी सड आहे, पुढं येणारी कांद्याला जी काजळी, ती काजळी आपल्याला याच ठिकाणी टाळता येईल, याच ठिकाणी कंट्रोल करता येईल. याच्यासाठी मी 15 किलो आपल्याला सिलिकॉन सांगितलेलं आहे. हे घटक गेल्यामुळं काय येईल, कांद्याची ही वाढ होत असते. आता याच्यामध्ये मी मुद्दाम मागं काय ठेवलं आहे की 1 ते 2 किलो ह्युमिक ग्रॅन्युलमधलं याच्यामध्ये ॲड करायचं. जेव्हा आपण हे सगळं 10 20 किंवा 18 18 10 किंवा सिंगल सुपर फॉस्फेट जेव्हा ॲड करतो आपण, तर ते त्याच्यामध्ये आपल्याला 1 ते 2 किलो, 1.5-2 किलोपर्यंत ह्युमिक ग्रॅन्युलमधलं आपण काय करायचं याच्यामध्ये वापरायचे. जी काय करेल, पांढऱ्या मुळ्यांची संख्या आहे ती पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढवल आणि हे आपण दिलेलं अन्नद्रव्य हे अन्नद्रव्य अपटेक करण्यासाठी मदत करणार आहे. म्हणून त्याच्यामध्ये ह्युमिकसुद्धा आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे. ह्युमिक घेतलं तर पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढेल आणि आपला जो कांदा आहे तो कांदा काय करेल, जे दिलेले अन्नद्रव्य ते दिलेले अन्नद्रव्य आपण काय करू शकतो, अपटेक करू शकतो. कांद्याच्या स्टेज वाईज हे रिलीज होणार आहे. जेवढं खतांचा डोस सांगितलेला आहे हा स्लोली रिलीजिंग होणार आहे. खत टाकल्यानंतर लगेच पाणी द्या, 2 पाणी एकामागे एक हलके पाणी द्या, पण 2 पाणी थोड्या थोड्या अंतराने द्या, फार ताणू देऊ नका, 2 पाण्यामध्ये गॅप देऊ नका खत दिल्यानंतरचा. त्याच्यामुळे काय होईल की आपलं अन्नद्रव्य ते अन्नद्रव्य कांद्याला लागू पडायला सुरुवात होईल, मुळं ॲक्टिव्ह होतील, मुळांना कळेल की जमिनीमध्ये आपल्याला खाण्यासाठी काहीतरी आहे, म्हणून मुळांची लांबी वाढेल. ह्युमिक दिलेलं आहे पांढऱ्या मुळांची संख्या वाढण्यासाठी आणि आसपासचे जे अन्नद्रव्य अन्न घटक आहे ते अन्न घटक वर वाढेल आणि सशक्त कांदा पीक आणि चांगल्या क्वालिटीचं कांदा पीक आपल्याला येईल आणि याच्यातून आपण चांगलं उत्पादन करू शकतो. यासाठीचा शेतकरी बांधवांसाठी उन्हाळी कांदा पिकासाठी आलेला लोकांच्या ज्या रिक्वेस्ट आहेत त्या रिक्वेस्टला अनुसरून आजचा व्हिडिओ बनवला. व्हिडिओ आवडला असेल तर 100%, जर आवडला असेल मनापासून तर 100% लाईक करा, कमेंट करा. कमेंट करताना आपलं नाव, गाव, पत्ता टाकत चला मित्रांनो. चला शेवटी एवढंच म्हणलं की कांद्यामध्ये लोकांचं फार नुकसान झाले, आपल्या पुढे येणाऱ्या कांदा उत्पादक शेतकरी यांचं काय व्हावं, चांगला फायदा व्हावा हीच अपेक्षा ठेवतो. शेवटी एवढंच म्हणाल की अन्नदाता सुखी भव. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.